नमस्कार, Swati Fashion Designer मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीस इंच छातीच्या मापाचे फोर टक्स ब्लाऊजसाठी परफेक्ट कटिंग कसे करायचे हे शिकणार आहोत. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माप सांगणार आहे, त्यामुळे तुमचा ब्लाऊज एकदम फिट बसेल. कपड्याला आपल्याला अर्धा फोल्ड करून घ्यायची आहे आणि दहाची घडी घ्यायची आहे. चौतीस इंच छातीला दहाची घडी लागते आणि हा जो एक्स्ट्रा कपडा आहे त्याला आपण कट करून घेणार आहे नंतर. उंची आपली चौदा इंच आहे ब्लाऊजची, एक इंच प्लस करायचं आपल्याला त्याच्यामध्ये, तर पंधरा इंच घेतलं इथे मी. शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच, खाली पण साडेपाच इंच डॉट घ्यायचा आहे. मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंच. छातीचा चौथा भाग साडेआठ आणि प्लस दीड इंच, पूर्ण घडी दहा इंच. लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. वर दहा इंच घडी घेतल्यामुळे आपल्याला खाली पण दहा इंचच घडी घ्यायची आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचा आहे. दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. मुंड्याला आकार द्यायचा आहे दीड इंचावर. गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच. गळा उंची घ्यायची आहे दहा इंच. साडेनऊ इंच आपला गळा आहे, त्या अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मागचा डॉट हा साडेचार इंचावर घ्यायचा आहे आणि वर चार इंच. दोन्हीकडून अर्धा अर्धा इंच लाईन ड्रॉ करून घ्यायची शिलाई मार्जिनसाठी. स्केलने आपल्याला आकार द्यायचा आहे गळ्याला, गोल आकार, याने गोल आकार येतो व्यवस्थित. मुंड्याला पण आपण स्केलनेच आकार देऊया, छान गोल आकार येतो. पाव इंच थोडं खाली घ्यायचं. मागचा भाग तयार आहे आपला. हाफ इंच घेऊन शोल्डर उतार दिला आहे, गळ्याकडे उतार दिला आहे आपण आणि कट करून घ्यायचं आहे.
डॉट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला शिलाईच्या वेळेस कुठून शिलाई घ्यायची आहे ते लक्षात येईल. आणि गळा पण कट करून घ्यायचा आहे आपल्याला मागचा. हे रेडी आहे मागचा भाग. आता आपण समोरचा भाग घेणार आहोत. पाव इंच आपल्याला कापड सोडून द्यायचं आहे. हुकपट्टीकडून आपल्याला पाव इंच सोडायचा आहे आणि खाली घ्यायचा आहे आपल्याला एक एक इंच घ्यायचा आहे, कारण आपण मागच्या भागामध्ये एक इंच वाढवतो, तर फोर टक्सच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला दोन इंच समोरून वाढवायचं असते. व्यवस्थित लाईनवर ठेवायचं आहे. शिलाई मार्जिनकडून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. लाईन ड्रॉ करून घेऊया. खाली एक इंच आणि शिलाई मार्जिनकडून अर्धा इंच, हे दोनच बदल करायचे आहे आपल्याला समोरच्या भागामध्ये. मुंडा साडेपाच इंच घ्यायचा आहे. पाव इंच आपल्याला मध्ये घ्यायचा आहे. मध्ये जी लाईन आहे त्याच्यावरून आपल्याला एक इंच वर घेऊन त्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. समोरचा गळा आहे साडेपाच इंच, आपल्याला सहा इंच घ्यायचा आहे, अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. गळ्याला गोल आकार द्यायचा. योगपट्टीला आपण साडेतीन इंच घेणार आहे. साडेतीन इंचच तिन्ही ठिकाणी पण. अर्धा इंच वर घ्यायचं आहे आपल्याला हुकपट्टीकडून आकार द्यायला. दीड इंच दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. शिलाई मार्जिनची लाईन ड्रॉ करून घ्यायची. समोरचा टक्स चार इंचावर घ्यायचा आहे आणि दोन इंचावर आपल्याला योगपट्टीला आकार द्यायचा आहे. साडेबारा इंचावर आपल्याला बेल्ट पॉईंट द्यायचा आहे. साडेदहावर पॉईंट, किंवा बेल्ट पॉईंटवरून आपण दोन इंच वर घेऊ शकतो. अर्धा अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. मुंढ्याकडून आपल्याला तीन इंच खाली घ्यायचा आहे. हा दुसरा टक्स, तिसरा टक्स आपल्याला घ्यायचा आहे शिलाई मार्जिनकडून दीड इंच आणि तिरपी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. चौथा टक्स हुकपट्टीकडून घ्यायचा आहे, मध्य घ्यायचा, अडीच इंचावर आपल्याला टक्स घ्यायचा आहे. फोर टक्स ड्रॉ करून झाले आहे. आता आपण हिला पाव पाव इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहे. कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेसात इंच. तीस इंच कमर आहे तर आपल्याला चौथा भाग साडेसात इंच घ्यायचा आहे, प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. कट करून घ्यायचं आहे. दोन्ही भाग एकामेकाला जोडून वरून टॅप करायचे. दोन्हीकडील टक्स सारखे आले पाहिजेत. हा टक्स शिवल्यानंतर योगपट्टी त्याला बरोबर येईल. दोन योगपट्टी आहे, आणखी आपल्याला पट्ट्या लागणार आहे. एकूण आपल्याला चार योगपट्टी लागणार आहे. दोन आपण काढून घेऊया. योगपट्टी आपण कटिंग करून घेतली आहे. बाहीचं माप घ्यायचं आहे. बाही आहे चार इंच, त्यामध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे, साडेपाच इंच येईल. बाहीची घडी घ्यायची आहे साडेआठ इंच.
चार इंच बाही प्लस दीड इंच साडेपाच इंच आणि इकडे पण आपण साडेपाच इंचच घेणार आहोत आणि वरून आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. दीड इंच आपल्याला मध्ये घ्यायचं आहे. दीड इंच आपण शिलाई मार्जिन सोडली आहे ती आणि मध्य घ्यायचा आहे. मध्य घेऊन आपल्याला एक एक इंच वर घ्यायचा आहे आकार द्यायला बाहीला. वर एक इंच सोडायचा आहे. दंडघेर आहे साडे अकरा, त्याचा आपल्याला दुसरा भाग घ्यायचा आहे पावणे सहा इंच आणि दीड इंच मार्जिन. आणि आता स्केलने आकार देऊया. मधला आकार पण स्केलनेच देऊया आपण. बाही कट करून घेऊया. वरचा भाग कट करायचा आधी, मधला भाग कट करायच्या वेळेस बाही ओपन करून घ्यायची, नंतर कट करायचा. कमरपट्टी घ्यायची दोन इंच रुंदीला, ही हुकपट्टी दोन इंच आणि ही आहे आय पट्टी साडेचार इंच. या व्हिडिओमध्ये आपण चौतीस इंच छातीच्या मापाचे फोर टक्स ब्लाऊज हे शिकलो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अधिक फॅशन टिप्ससाठी चॅनलशी जुळून राहा. धन्यवाद.